Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जीवनविद्या यूट्यूब चॅनलवर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या संपूर्ण मैत्रिणींना आणि सगळ्याच मैत्रिणींना आज मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर Jeevanvidya Yog आपलं योग चॅनल आहे. मग योग चॅनलवर ह्या कशा काय शुभेच्छा? तर मी तुम्हाला सांगते की आपला योग प्राणायामचा क्लास रोज 5:30पासून चालू आहेत, अनेक क्लास चालू आहेत. तुम्हाला करायचे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, माझा नंबर देते, तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा योग प्राणायामाचा क्लास करत असताना अनेक माझ्या नवीन नवीन मैत्रिणी झाल्या, देशातल्या, परदेशातल्या, जिल्ह्यातल्या, राज्यातल्या ह्या सगळ्या मैत्रिणी झाल्या आणि एक जीवन आनंदाने त्या जीवन जगायला लागल्या. तर मैत्रीचा उपयोग अगदी रोज भेटून आणि रोज बोलून होतो असं पण नाही. तर माहिती नसतं की ती कुठं आहे, तिच्या घरात किती माणसं आहेत, काय आहेत, पण एक वेगळ्या प्रकारची मैत्री होती आणि मग आपण जोडलो जातो. मैत्री म्हणजे काय? जोडणं जाणं, जोडणं जाणं. आणि हे जोडणं जाणं म्हणजेच ही मैत्री आहे आणि ती मनापासून जोडणं जाणं. आणि मनापासून जोडून जी मैत्री होती त्या मैत्रीला मी खरोखर आज नमस्कार करते. तर रोजच ही मैत्री जोडली जाते. मग आज एकच दिन ह्या मैत्री दिवसाचा आहे का? तर नाही, रोजचा दिन हा मैत्री दिवसाचा आहे. हे जीवन जगत असताना आपलं घर कुटुंब अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं घर कुटुंबाला सोडून आपण ही मैत्री जास्त करायला लागलो तर घर कुटुंब आपलं थोडंसं डिस्टर्ब व्हायला लागतं. तर मैत्री करत असताना घर कुटुंब जरूर जपलं पाहिजे, पण मैत्री ही तितक्याच ताकदीने केली पाहिजे. कारण जीवन जगत असताना रक्ताची नाती जेवढी महत्त्वाची आहेत आणि तेवढीच महत्त्वाची ही आपली मिळालेली नाती, आपली आपण मनापासून केलेली नाती आहेत. आणि ह्या नात्याचा आनंद खरोखर वेगळा असतो, कारण त्या नात्यामध्ये अपेक्षा नसते, त्या नातामध्ये कोणतीही इच्छा पूर्ण करायची अपेक्षा नसते. आणि या अपेक्षारहित नात्यांना माझा नमस्कार. तर माझं म्हणणं काय आहे, तर तुम्हाला डॉक्टरांच्या गोळीपासून लांब राहायचं असेल तर मैत्रीची टोळी बनवा. मग मैत्रीची टोळी बनवा. आता टोळी म्हणलं की लगेच आपलं लक्ष टोळी म्हणजे एक वेगळी टोळी असं आपल्याला वाटायला लागतं, तर नाही, मैत्रीची आनंदाची टोळी बनवा. मग मैत्रिणी टोळी बनवत असताना मग तुम्ही आता माझे आपले अनेक व्हॉट्सअप ग्रुप आहेत, मग ते सगळे मैत्रिणींचेच ग्रुप आहेत ना. आता आमचा अध्यात्मगंगाचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये अनेक मैत्रिणी आहेत, अनेक सुंदर सुंदर व्हिडिओ त्या टाकत असतात. मग माझा जीवनविद्या हा ग्रुप आहे माझा स्वतःचा, त्याच्यामध्ये अनेक माहिती आपण बनवत असतो. आजीबाईचा बटवा आहे, त्याच्यामध्ये अनेक उपयोगी माहिती येत असतात. तसेच आपले वेगळे वेगळे असे ग्रुप असतात. मग आम्ही मैत्रिणी असतात, हॅपी मैत्रिणी असतात, आणखीन काही काही ग्रुप असतात आणि त्या ग्रुपवरचे मेसेज जरी आपण नीट चांगल्या पद्धतीने वाचले तरी आपली गोळी लांब जाऊ शकते आणि जास्तीत जास्त निरोगी राहण्यासाठी मैत्री उपयोगाची आहे. मग ती मैत्री जरा जपून केली पाहिजे हे लक्षात घ्या, कारण मैत्री करताना धोकासुद्धा पत्करावा लागतो आणि तो धोका सहन करण्याची ताकद आपल्यामध्ये असावी लागते. त्यामुळं मैत्री करतानाच आपण ती मनापासून केली पाहिजे, कुणाला धोका देण्यासाठी मैत्री नाही केली पाहिजे. हा एक मंत्र आपण आज शिकला पाहिजे आणि कुणाकडे धोकासुद्धा आपल्याला झाला नाही पाहिजे अशी मैत्री आपण केली पाहिजे. कारण मैत्री आता आपण बघतो आहे की आपली मैत्री आणि आजकालची मैत्री फार वेगळी आहे. मग ती आपण बिझनेस लोकांची मैत्री बघतो की अनेक वर्षांनी ती तुटून जाते. आपण अशी मैत्री बघतो की कॉलेज मित्रांची मैत्री असती आणि मग व्यसनामध्ये ती मैत्री तुटून जाते. आपण असं बघतो की तरुण मुली व्हायला लागलेल्या असतात आणि त्यांची मैत्री असते आणि मग अनेक वाईट प्रकार घडतात आणि ती मैत्री कुठल्या कुठे जाते. तर अशी मैत्रीची व्याख्या नाही आहे. मैत्रीची व्याख्या फार सुंदर आणि सोपी आहे की कधीही बोलणं होत नसेल, कधीही भेट होत नसेल आणि कधीही एकमेकांचा विचारसुद्धा केला जात नसेल, पण एक हृदयात जपलेलं ते नातं आहे, एक हृदयात जपलेलं ते नातं आहे. आजकालची मैत्री झालेली आहे पार्ट्या करायच्या आणि इकडे जायचं तिकडं जायचं आणि तू नाही आलीस तर तुझ्याशी मैत्री नाही, अशी ही खरी मैत्री नाही. हे हृदयात जपलेलं नातं आहे आणि हे प्रेम हृदयात जपलेलं नातं आहे. ह्याच्यापासनं काहीही आशा नाही आहे, आकांक्षा नाही आहे आणि अशी मैत्री आपण करूयात. आणि ह्या आज मैत्र दिनाच्या दिवशी आपण हा संदेश घेऊयात की मैत्री करताना ती जराशी सावधानता राखून केली पाहिजे. आज तरुण मुली मुलांना माझा हा संदेश आहे की मैत्री म्हणजे वाहवत जाऊ नका. ही वाहवत जाण्यासाठी मैत्री नाही आहे, ही हृदयात जपण्यासाठी ही मैत्री आहे. आणि ह्या मैत्रीचा अगदी विपर्यास करू नका. विपर्यास कशाचा केला नाही. आता आपली एक म्हण आहे की अति तिथे माती, त्यामुळे अति काही करायचं नाही आणि मैत्री म्हणजे अति नाहीच नाही आहे, ती सौम्य असावी. मैत्री कशी असावी? सौम्य असावी. म्हणून माझ्या सगळ्याच मैत्रिणींना हा संदेश आहे की अति तिथे माती करू नका, सौम्य राहा. आपलं कुटुंब आपल्याला महत्त्वाचं आहे जितकी मैत्री महत्त्वाची आहे. मी अनेक संदेश आज सकाळपासून वाचले, व्हॉट्सअपला येत आहेत, काही मेसेजमध्ये येत आहेत, काही फोन करून सांगत आहेत. तर अनेकींनी मनापासून संदेश चांगले दिलेले आहेत. पण ह्या संदेशाबरोबर हा एक संदेश की अति तिथे माती करायची नाही आहे आणि मैत्री म्हणजे नुसतीच पार्टी, नुसतीच मजा असं नाही आहे. एखाद्याला उपयोगी पडा. एखाद्याच्या आरोग्याचा समस्या असेल तर त्याला काही संदेश द्या, त्याला आणखीन आपल्या हातनं जी काही मदत करता येईल ती मदत करा. ही एक मैत्रीच आहे. आणि मैत्रीमध्ये मग आपण जपत असताना योग प्राणायाम करून ही मैत्री आपल्याला वाढवायची आहे. जेव्हा आपण स्वतः स्वस्थ असतो ना, तेव्हा आपली मैत्री असेल, आपलं कुटुंब असेल, हे चांगलं असतं. एक दिवस तुमचं डोकं दुखू दे, आपण ह्या कुटुंबाकडे लक्ष देऊ शकत नाही, आपण मैत्रीकडे लक्ष देऊ शकत नाही. म्हणून योग प्राणायाम करत राहा, म्हणजे तुमचं कुटुंब पण स्वस्थ राहील आणि तुमची मैत्री पण स्वस्थ राहील. ह्या स्वस्थ राहण्यासाठी आणि मस्त राहण्यासाठी आणि डॉक्टरांच्या गोळीपासून लांब राहण्यासाठी मैत्रिणींची टोळी बनवा, हाच माझा संदेश आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला हा मला सांगा आणि अनेक जणींना हा व्हिडिओ पाठवा, कारण मैत्रीचं खरं नातं समजू देत. अगदी मी मनापासून मला जे वाटलं ते मी सांगितलं आहे. आपली मैत्री म्हणजे भेटण्याचीच नाही तर ग्रुपवर सुद्धा अशी मैत्री करू शकता. नमस्कार.